कासलेंनी पुरावा दाखवलाय. मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले. एकवीस दहा चोवीस तारीख बघा,
वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती, असा खळबळजनक दावा निलंबित पीएसआय रणजीत कासलेने केला होता. परळीतील ईव्हीएमपासून लांब राहण्यासाठी आपल्याला दहा लाख रुपये देण्यात आल्याचं देखील कासलेने म्हटलं होतं. कासलेच्या या दाव्यांमुळे आता खळबळ उडाली असताना कासलेला ते दहा लाख रुपये नेमके कुणी दिले, कशासाठी दिले याबद्दलचा खुलासा करण्यात आलाय. रणजित कासलेने नेमका कोणता दावा केला होता ते आधी पाहूयात.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणतात हा, पन्नास पासष्ट बॅलन्स होते. अरे तुम्ही म्हणतात एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा. हे पैसे कशासाठी आले होते? ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं. ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
धनंजय मुंडे चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केला धनंजय मुंडेंना.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार.
रणजित कासलेला मुलाच्या शिक्षणासाठी दहा लाख रुपये दिले असा खुलासा बाळूमामा कन्स्ट्रक्शनचे सुदर्शन काळे यांनी मुंबई तकशी बोलताना केलाय.
त्यांची माझी अशीच ओळख झाली ती आणि ते म्हणले की बाबा मला थोडं शिक्षणासाठी काम आहे लेकराच्या, त्यांच्यामुळे मी त्यांना दहा लाख रुपये दिले उसने, आपला असा व्यवहार चार पाच दिवसात देतो म्हणले. मग मी आठ दिवसानंतर त्यांना तगादा लावला.
तिथं अंबाजोगाईला होते का?
होते ते ते अंबाजोगाईत होते पी एस आय म्हणून.
अच्छा, कोणत्या वर्षामधला आहे तो प्रकार सगळा?
हम्म. ते दोन वर्षापूर्वीची.
दोन वर्ष.
हम्म.
बर.
नंतर पुन्हा बीडला होते ती.
म्हणजे इथं जेव्हा तुमची ओळख झाली त्यावेळेसच हा सगळा आर्थिक व्यवहार झालेला होता?
नाही नाही नाही, आर्थिक व्यवहार इलेक्शनच्या आधी चार दिवस.
अच्छा.
हम्म. त्याचा इलेक्शनचा त्याचा काही संबंध नाही, पण व्यवहार झाला आमचा फक्त. इलेक्शनचा याचा काही संबंध नाही.
अच्छा.
धनंजय मुंडेचा त्याच्या त्या कंपनीशी काय संबंध आहे? ते अन्नाचा आहे ते काही संबंध नाही त्याच्यात. ते ती मला ओळखी ते ही होती जाणं हे नाही, पण त्यांचा ह्याच्यात काहीच नाही. माझ्या खात्यावर बाबा काही त्यांनी कुठं काही व्यवहार केला, काहीच संबंध नाही त्यांचा. हम्म.
मग कशाला दिलते तुम्ही त्यांना ते पैसे?
मला अडचण आहे म्हणले माझी, आठ दिवसात माझे पैसे येत, माझे पैसे मो दुसरे येणार आहेत पैसे म्हणले, पण आठ दिवसासाठी द्या. हम्म. मी कधी तुम्हाला वेळ पडेल मदत करेल असं तसं असं व्यवहारात बोलणं झालं आमचं. हम्म.
किती पैसे दिलते त्यांना?
दहा लाख रुपये.
बरं. त्याच्यातले काय पैसे तुम्हाला दिले का
दिले त्यांनी, साडेसात लाख रुपये वापस दिले मला त्यांनी. हम्म.
आता बाकीचे राहिलेले?
बाकीचे राहिले ते सुरू झालं. हम्म. बाकी सुरू झाले त्यांचं ते निलंबन ही ती बाकीचे आता ह्याच्यात मग मग आता ते काय मग त्याच्यामध्येच आम्ही पुन्हा
या संदर्भामध्ये काय तुम्ही पोलीस अधीक्षकांना देखील तक्रार केली आहे अशी एक माहिती मिळते.
दिले त्यांना ते अर्ज दिला मी साहेबाला त्यावेळेसच सत्तावीस तीनला. त्यांना भेटून अर्ज देऊन त्यांना रिसीट घेऊन आलतो मी त्यावेळेस असं असं सांगून.
एकंदरीत हे जे पैसे आहेत ते इलेक्शनच्या दरम्यान आल्यामुळे त्यांनी जे आरोप आहेत त्यावेळेस की ते आरोप तुम्ही पण ते ऐकलेलंच आहे, नेमकं त्याच्यामध्ये काय तथ्यता आहे त्या आरोप?
इलेक्शन पुरतं नाही तेव्हा काहीच बोलले नाहीत, काही नाही. नंतर त्यांना कुठंतरी तिकडे गुजरातला का काय कुठं गोव्याला बॉर्डरवर ह्यांचे काहीतरी तिथं कुणा संग तरी काहीतरी ही झाली. मग त्यांनी वरिष्ठांनी त्यांना काहीतरी तिथं हे केलं डिसमिस, काय त्यांच्या खात्यात काय असते ती. मग तिथून ही पुन्हा सुरुवात त्यांनी केली अशी. मग ही पैशाचा व्यवहार तर माझा आधीच आहे, त्यांनी मला आधीच पैसे दिले ती. हम्म इलेक्शनचे पैसे, इन्काउंटरचे पैसे त्यांनी मला पैसे वापस दिले नसते ना. मी जर त्यांना कुठल्या ह्याच्यात असं म्हणून दिले असते पैसे तर मी पैसे मागितले नसते. पैसे तरी सगळ्या वरिष्ठाला सुद्धा माहिती, मी तिथं येत होतो पैशाला, त्यांचे गात साहेब म्हणून होते तिथं, त्यांना सुद्धा माहिती पैशाला येतं यायचं, म्हणायचे देऊन टाका असं तसं म्हणायचे. मग मी काय नाही एक दोन वेळेस गेलो पुन्हा ना हे दे बाबा कसं द्यायचं दे दे म्हणून केलं. म्हणलं कुठं नादी लागावं असं विचारलं तर मी इकडे तिकडे असं म्हणायचं.
कासलेला पैसे पाठवल्याची बँकेची स्लिप देखील सुदर्शन काळे यांनी यावेळी दाखवली. दरम्यान कासलेच्या या दाव्यावरून समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश यादव यांनी भाजपवर टीका करताच इलेक्शन कमिशनने या विषयाची दखल घेतली होती. बीडच्या जिल्हाधिकारी आणि एसपींकडून आलेल्या अहवालानुसार कासलेचे आरोप निराधार असून निवडणुकीच्या काळात कासलेला कुठलीही निवडणुकीची ड्युटी लावण्यात आली नसल्याचं यामध्ये म्हटलं होतं. ranjeet kasle सध्या पोलिसांच्या ताब्यात असून कासलेच्या या दाव्यांमुळे आता त्याच्या अडचणी कशा प्रकारे वाढतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.